ए महेश बूम दे ना बूम.
सर्व वातावरण राममय झालेलं आहे, काय सांगाल?
आजचा माननीय मोदीजींचा दौरा हा उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक करता आणि विकासाच्या अत्यंत महत्त्वाच्या डेव्हलपमेंटच्या कामाकरता आहे.
मूग घाली.
मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाच्या, राष्ट्र कल्याणाकरता जी कामं केली त्या कामामध्ये जनतेमध्ये प्रचंड हर्षोल्लास आहे आणि या दौऱ्यातनं या महाराष्ट्राला, उत्तर महाराष्ट्राला बऱ्यापैकी विकासाला गती मिळेल असं मला वाटतं.
आज महत्वाचा दिवस आहे, राज्यात खूप सारे उपक्रम होत आहेत, काय सांगाल?
नाही, महाराष्ट्राला खूप गती मिळाली आहे. केंद्रातलं आणि राज्यातले दोन्ही सरकारं महाराष्ट्रामध्ये प्रचंड गतिमान परिस्थितीमध्ये आता आलेली आहेत. मागच्या अडीच वर्षात जी महाविकास आघाडी होती त्यावेळी सारं थांबलं होतं.
कट कर कट कर कट.
आता पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारने, मोदीजींनी मोठ्या प्रमाणावर बूस्ट आता महाराष्ट्राला दिला आहे. आणि त्याही काळामध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये मोदीजींनी वारंवार महाराष्ट्राला खूप देण्याचा प्रयत्न केला, पण देण्याची मानसिकता होती, घेण्याची मानसिकता नव्हती. त्यामुळे महाराष्ट्र मागे पडला होता. कारण इगो होता, कोण जाईल मोदीजीकडे. आमचा त्या काळामध्ये इतका इगो झाला होता की त्या काळात विकासाच्या कामाला सुद्धा कोणी जात नव्हतं.
बूम बूम सरळ कर, बूम.
पण आज बघा, देवेंद्रजी, एकनाथजी आणि
डबल इंजन बोलले,
हा, थांब थांब.
अजितदादा हे तिघही मोदीजीकडे जातात आहे, मोठ्या प्रमाणात विकास कामं येत आहे, आमचं सरकार आलं आहे. आणि या सरकारमध्ये शेवटी काय आहे, आपली सर्वांची भूमिका तुमची माझी काय आहे, शेवटी तुम्ही जे करता आम्ही जे करतो आहे हे महाराष्ट्राच्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता. आणि महाराष्ट्रात आता बघा, यावेळी नऊ शहरं हे स्वच्छतेमध्ये क्रमांकावर आले आहेत, एक क्रमांकावर आहेत. महाराष्ट्र स्वच्छतेमध्ये क्रमांक एक वर देशामध्ये आला आहे. हे कशामुळे होतं? केंद्र आणि राज्य सरकार एकत्र असलं तर. मला वाटतं बऱ्यापैकी उत्साह आज जनतेमध्ये आहे. आज बावीस जानेवारीला सुद्धा जो या संपूर्ण देशामध्ये जो जगातली सर्वात मोठी दीपावली सारखा वातावरण आहे. आणि आज नाशिकमध्ये बघा, मी परवा काळाराम मंदिरात गेलो, आज मोदीजींचा त्या ठिकाणी प्रवास आहे, म्हणजे दर्शन करायला जाणार आहे. तर मला वाटतं की यातून ज्या पद्धतीने उत्साह लोकांमध्ये आहे की शेवटी महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी आहे, देव देश धर्म या महाराष्ट्राने नेहमीच याचा संस्कार पाडले आहेत. मला वाटतं हे खूप चांगला दिवस आहे आजचा.
तुम्ही.